जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar, वनरक्षक. आता वनरक्षकाची सगळ्यात महत्त्वाची बातमी मी घेऊन आलेलो आहे आणि बातमी कशी आहे, काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि कागदपत्र कोणती कोणती तुम्हाला लागणार आहेत, जर एक कागदपत्र नसेल तर त्या ठिकाणी डायरेक्ट अपात्र असाल. त्यामुळं नीट व्हिडिओ बघा, नीट व्हिडिओ सगळं पूर्ण ऐका, जेणेकरून तुमचं कोणतेही डॉक्युमेंटमधून म्हणजे कागदपत्रमधून तुम्ही फेल होणार नाही आणि तुम्ही अपात्र व्हाल. तर सुरुवातीला सगळी माहिती मी सांगणार आहे. त्याच्या अगोदर अनेक विद्यार्थ्यांनी मला मेसेज करतात अजून पण, सर मला 86 आहेत, मी क्वालिफाय आहे की नाही आहे. तर मी त्या मित्राला सांगू इच्छितो मी या माध्यमातून, तू 100% मित्रा तू फिजिकलला क्वालिफाय आहेस, परंतु फिजिकलला जर तू 40 आणि 50 मार्क घेतलास तर 60वाला 80 मार्क घेऊन त्या ठिकाणी तुझ्यापेक्षा जास्त मार्क काढून तो त्या ठिकाणी पात्र होईल. आता यात अनेक विद्यार्थी पेपर फिजिकल येणार की नाही येणार याच्यावर मी तुम्हाला एक थोडा व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगणारच आहे. एक मिनिट हां, एक व्हिडिओ बनवून सांगणारच आहे, परंतु त्याच्या अगोदर आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ फक्त कागदपत्र, जे कागदपत्र लागणार आहेत आणि जी सगळी कागदपत्र तुमच्याकडे नसतील तर आज अवेलेबल करून घ्या, जेणेकरून तुम्ही ना त्याच्यानंतर म्हणजे 20 तारखेला पेपर फिजिकलसाठी किंवा शारीरिक पात्रतेसाठी किंवा फिजिकलसाठी जाताना तुम्हाला धावपळ होणार नाही. त्यामुळे अजून पण तुमच्याकडे आज 4, 5, 6 दिवस आहेत, 8 दिवस आहेत. या 8 दिवसामध्ये डॉक्युमेंट सगळं तुमचं चेक करून घ्या आणि त्याचबरोबर त्याचे झेरॉक्स 2-2 कॉप्या जवळ ठेवा आणि सेल्फ अटेंडेड म्हणून त्याच्यावर आपली सही असली पाहिजे, हे तुम्हाला मी सांगू इच्छितो आहे. आता त्याचप्रमाणे आताचा व्हिडिओ मी सांगणार ते सुरुवातीला तुमचं प्रवेशपत्र म्हणजे तुमचं फिजिकलचं प्रवेशपत्र येणार आहे, ते फिजिकलचं प्रवेशपत्र तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमचं परीक्षा केंद्रावर तुमचे ओळखपत्र म्हणजेच परीक्षा केंद्राला तुम्ही गेला होता ते म्हणजे परीक्षा केंद्रावर तुम्हाला जे ID भेटली होती ते ओळखपत्र तुम्हाला सोबत ठेवायचं. त्याचबरोबर ऑनलाईन भरणा फॉर्म म्हणजे तुम्ही ज्या वेळेला ऑनलाईन फॉर्म भरला होता ते जे फॉर्म भेटला होता ते फॉर्म तुमच्यासोबत ठेवायचा आहे. ही 3 कागदपत्र ओरिजिनल असल्याशिवाय तुम्हाला आत घेतलं जाणार नाही आहे शारीरिक पात्रतेसाठी. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं क्वालिफिकेशन, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, 10वी आहे, 12वी आहे, ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, आणखीन कोणता आहे, MSc IT आहे, तर तुमचं सगळं डॉक्युमेंट तुम्ही ओरिजिनल सोबत ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या डॉक्युमेंटमधून बाहेर काढलं जाणार नाही. त्याच्यानंतर वयोमर्यादा दाखला, जन्म दाखला. वयोमर्यादा जन्म दाखला म्हणजे काय मित्रांनो, तर तुमचा जन्म दाखला, तुमची जी जन्म डेट आहे, तुम्ही फॉर्मवरती वेळी जे तारीख टाकला होता ती तारीख त्याच्यावर आहे का, तीच तारीख तुमची जन्म दाखल्यावर आहे की नाही हे चेक करा. जर तुमच्याकडे जन्म दाखला नसेल तर तुमचं 10वी बोर्ड सर्टिफिकेट आहे, तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेट जर असेल तरी चालतं मित्रांनो. असं काय नाही आहे बाबा तिथं जन्म दाखलाच पाहिजे आहे, परंतु तुमच्याकडे जन्म दाखला असेल तर उत्तमच आहे. परंतु तुमच्याकडे जन्म दाखला नसेल तर त्या ठिकाणी तुमच्याकडं 10वी बोर्ड सर्टिफिकेट जे आहे, 10वी बोर्ड सर्टिफिकेटवर तुमचं जन्मनोंद आहे, ती जन्मनोंद तुमची आणि फॉर्म भरलेली जन्म तारीख बरोबर आहे की नाही चेक करा, जेणेकरून तुमचं त्या ठिकाणी फिजिकलसाठी गेल्यानंतर त्या जन्म तारखामधून जर बाहेर पडला तर तुम्हाला लय वाईट वाटेल, त्यामुळे ते आत्ताच चेक करून घ्या. त्याच्यानंतर समांतर आरक्षण प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही कुठल्या आरक्षणामध्ये आहात, एक असेल म्हणजे उदाहरणार्थ मी सांगतो, एक सर्व्हिसमॅन असेल, होमगार्ड असेल, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, आत्महत्याग्रस्त असेल, अनाथ असेल, हे समांतर आरक्षण असेल तर याचं सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. ते सर्टिफिकेट ओरिजिनल तुमच्याजवळ आहे की नाही ते चेक करा. त्याचबरोबर तुमचं जे फॉर्म भरते वेळी जे महिना दिला होता, म्हणजे नंबर दिला होता कोड, तो कोड चेक करा, तो कोड बरोबर आहे की नाही चेक करा. त्याचबरोबर जात प्रमाणपत्र म्हणजे तुमची जात, तुमची जो ओरिजिनलची जात आहे, SC असेल, ST असेल, OBC असेल किंवा NTC, NTB वेगवेगळे कॅटेगरी आहेत, SBC आहे, हे सगळं जात प्रमाणपत्र आहे, EWS आहे, हे सगळं ओरिजिनल तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आणि ते फॉर्म भरतेवेळी जो नंबर टाकला होता, ID टाकला होता, ती ID त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र रहिवासी दाखला म्हणजेच आदिवासी प्रमाणपत्र, हे ह्याला अजून अनेक विद्यार्थ्यांना रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे काय माहीत नाही, आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे काय माहीत नाही. ह्याला इंग्लिशमध्ये म्हणतात डोमिसियल. डोमिसियल असणं तुमच्याकडं अनिवार्य आहे, त्यामुळं त्या ठिकाणी 100% तुमच्याकडे ते डोमिसियल असलंच पाहिजे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल, ज्यांना लागू आहे त्यांना नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे, म्हणजे SC असेल, ST असेल, नॉन क्रिमिनल ज्यांना लागणार आहे, OBC त्यांना कंपल्सरी ते लहान आहे लागणार आहे. त्याचबरोबर लहान कुटुंब प्रमाणपत्र म्हणजेच आपण फॉर्म भरतेवेळी ज्यावेळेला तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेला जे लहान कुटुंब प्रमाणपत्र जे घेतला होता त्या ठिकाणी ते त्यांनी स्वतः परत आणि एकदा लिहून घेतील, त्याच्यावर काय जास्त विचार करू नका. एक प्रतिज्ञापत्र एक लिहून द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर अनुसूचित जाती ST प्रवर्गात जे उमेदवार साठी फॉर्म भरलेले आहेत त्याचं जात पडताळणी प्रमाणपत्र ते असतं, ते तुम्हाला सोबत घेणं आवश्यक आहे. ते नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र आहात, त्यामुळे ते पण सोबत ठेवा. आत्महत्याग्रस्त शेतकरी पाल्य असल्यास त्याचे सक्षम प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, ते तुम्ही कंपल्सरी ठेवा जवळ, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर अपात्र होणार नाही. जे आत्महत्याग्रस्त आहेत. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्डवरची जन्मतारीख तुम्ही चेक करा. जन्मतारीख जर व्यवस्थित नसेल तर तुमच्याकडं जे दुसरं वोटिंग कार्ड असेल किंवा तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल हे सोबत ठेवला तरी काय हरकत नाही. त्याचबरोबर तुमचं अनाथ सर्टिफिकेट, अनाथ जर असाल तर अनाथ सर्टिफिकेट कंपल्सरी ठेवणं आवश्यक आहे. तुमचा एक पासवर्ड असतो वरती, जो स्कॅन केल्यानंतर तुमचा तुम्हीच खरा आहे की नाही हे चेक केलं जातं. त्यामुळं ते ओरिजिनल जवळ ठेवा, त्याचा पण झेरॉक्स ठेवा जवळ. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त, हां प्रकल्पग्रस्त राहिलं, प्रकल्पग्रस्त ठेवा. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर ते पण जवळ ठेवा, जेणेकरून तुमचं प्रकल्पग्रस्त ओरिजिनल आहे की नाही हे समजलं जाईल. त्या ठिकाणी तो महिना आहे तो महिना त्यांनी वाचला जाईल, त्याच्याबरोबर तुमचा जो नंबर आहे तो नंबर पण त्या ठिकाणी चेक केला जाईल. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, आता भूकंपग्रस्त प्रमाणपत्राचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी पण चेक करा आपलं भूकंपग्रस्त सर्टिफिकेट ओरिजिनल आहे की नाही आणि त्याचबरोबर तुमचं त्या सर्टिफिकेट नंबर बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनवाले जे आहेत त्यांना पण सूचना आहे मित्रांनो, तुम्ही त्या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनमधून फॉर्म भरला असेल तर तुमचं एक्स सर्व्हिसमॅन म्हणून जे सर्टिफिकेट मिळतं पिवळं, ते सर्टिफिकेट तुमच्याजवळ ठेवणं आवश्यक आहे. आता महिलांचं 50% आरक्षण सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, त्यामुळे ते पण सर्टिफिकेट तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्या सर्टिफिकेटमधून पण तुम्हाला बाहेर काढलं जाणार नाही. आणि त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.